दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अतिवृष्टी आणि तत्सम कारणामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी दोनशे चौतीस कोटी रुपये शासनाने मंजूर केलेले होते आणि त्या दोनशे चौतीस कोटी अनुदानामध्ये आपल्या जिल्ह्यातील दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार आठशे पस्तीस लाभार्थी शेतकऱ्यांना ते अनुदान वितरित करण्याचं होतं. ती प्रक्रिया तेव्हाच सुरू झालेली आहे, अद्यापही ती प्रक्रिया चालू आहे. यामध्ये या सर्व शेतकऱ्यांचं ई के वाय सी करून घेण्याची प्रथम जबाबदारी होती आणि त्यामध्ये आतापर्यंत जवळजवळ एक लाख बारा हजार शेतकऱ्यांची ई के वाय सी झालेली आहे आणि त्यांचं जे काय अनुदान आहे ते वाटपाची प्रक्रिया सुरू असून जवळजवळ सहा हजार शेतकऱ्यांना ते वाटप केलेली आहे आणि हे वाटपाची प्रक्रिया निरंतर सुरू आहे. त्याचबरोबर जे राहिलेले शेतकरी आहेत ज्यांचं ई के वाय सी प्रलंबित आहे त्याच्या संदर्भामध्ये आम्ही मागील आठवड्यापासून मोहीम सुरू केलेली आहे आणि या पात्र असणाऱ्या लाभार्थ्यांना लवकरात लवकर पूर्ण निधी त्यांच्या खात्यात जमा करण्यासंदर्भात आमचे सातत्याने प्रयत्न सुरू आहेत. दोनशे चौतीस कोटी रुपये जे मंजूर झालेले आहेत हे पडून आहेत अशा पद्धतीची एक बातमी कुठंतरी वाचण्यात आली. त्या संदर्भामध्ये मला नम्रपणे आपणाला हे सांगावायचं आहे की हा निधी पडून नाही आहे, तर हा निधी वाटपाची प्रक्रिया सुरू आहे आणि तातडीनं ई के वाय सी झाल्याबरोबर, कारण ई के वाय सी झाल्याशिवाय शेतकऱ्याच्या अकाउंटला तो निधी आम्हाला टाकता येत नाही, त्यामुळं आम्ही शेतकऱ्यांना आग्रह करून ई के वाय सी करून घेतो आहोत आणि तातडीनं या महिन्याच्या समाप्तीपर्यंत आम्ही ई के वाय सी करून हा संपूर्ण निधी त्या त्या पात्र लाभार्थ्यांच्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचवणार आहोत. यामध्ये कुठेही हयगय केली जाणार नाही.